नमस्कार, मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर सावनेर येथे रक्तदान शिबिर 18 फेब्रुवारीला पार पडले. हेडगेवार रक्तदान पिढीच्या सहकार्याने आणि स्वामी नरेंद्रजी महाराजच्या आस्था असणाऱ्या भाविकांनी अनुयायी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान असते अशा प्रतिक्रिया Vidarbha Darpan News कडे दिल्या.
बालाजी रंधवे. विचारा, प्रश्न आहे.
ते आजचा जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने थोडं थोडक्यात थोडं आम्हाला सांगा काय कसं बाकी नाही.
हां, आजचा जो हा कार्यक्रम आहे आचार्य नरेंद्र महाराज या ग्रुपनी अरेंज केलेला आहे सावनेरला. तिथे आमची ब्लड डोनेशन कॅम्पची टीम आलेली आहे. आम्ही ब्लड संकलन करत आहे. इथे आज 100च्या वर स्वतः व्हॉलंटियर्स झालेले आहे आणि अजून 50 5 वाजेपर्यंत होतील अशी उमेद आहे.
तर काही लोकांचं म्हणजे असं आहे की रक्तदात्याचं असं म्हणणं आहे की बा समोरच्या वेळेस येणार आपण कधीतरी आणि कुठे बी जे काही होणार तर ते हेल्मेटचे असं ते प्रावधान त्यांचं होतं अशी मागणी होती.
हो,
तर त्याबाबत आपण काय म्हणणं आहे आपल्या याच्याबद्दल?
तुमचं हे एक चांगलं सजेशन आहे. हेल्मेटसाठी आम्ही म्हणजे देण्याची काही तयारी करू आणि ही तुमची हेल्मेटची डिमांड मी सही जागेला म्हणजे सही ठिकाणी सही ऑफिसरजवळ पोहोचून देतो. अशोक पत्की त्यांचे आमचे सेक्रेटरी आहेत, त्यांच्यापर्यंत मी ही बाब त्यांच्या कानात टाकतो.
हे आपण जे वर्षभराचे कार्यक्रम आपण जे निभतात तर हे वर्षभरात आपण हे जे कार्यक्रम किती अरेंज करतात आपण?
आणि 20,000 बॉटल्स आमचं वर्षाचं टार्गेट आहे. त्यापैकी मागच्या वर्षी आम्हाला 17,500 बॉटल्स मिळाल्या होत्या. यावर्षी इतका चांगला प्रतिसाद आहे लोकांचा की मला वाटते 25,000 बॉटल आम्ही या पिरियडमध्ये कलेक्ट करू. म्हणजे एक वर्षाचा टार्गेट असते, ते आम्ही कलेक्ट करण्यात सफल होऊ.
काही लोक रक्तदान देतो म्हणते पण ते भीतात, तर त्याच्यावर काय म्हणणं आहे की आजार होतात, हे होते, बाकी नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, रक्तदान 18 ते 65 वर्षाच्या वयापर्यंत निश्चित असं होऊन स्वयंस्फूर्तीने करावं. याच्यात काहीही असं बॉडीला शरीराला नुकसान होत नाही, त्याच्यात कधीही कमजोरी येत नाही. लोकांच्या मनात जी भावना घुसलेली आहे की ब्लड दिल्यानंतर कमजोरी होईल, तर ही भावना आम्ही त्यांच्या डोक्यातून काढू आणि स्वतःहून ब्लड द्यायला तयार राहिले पाहिजे. 18 ते 65 वर्षाचं आमचं वय मर्यादा आहे आणि ब्लड देणं, रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. काही आपल्या बॉडीला नुकसान होत नाही. माणसाला माणसाचीच मदत करायची आहे. रक्त कुठून येणार आहे? जर रक्त कोणत्याही कंपनीत बनत नाही, बनलं असतं तर रिलायन्स आणि गोदरेजसारख्या कंपनी धावल्या असत्या, पण ते बनू शकत नाही. आणि त्यामुळे माणसाला माणसाचीच मदत करायची आहे आणि म्हणून रक्तदान करणं जरुरी आहे.
आपलं नाव काय आणि आपण जे आले इथे रक्तदान द्यायला तर तुम्हाला कसं वाटलं आधी आणि आता कसं वाटलं रक्तदान दिल्यानंतर, ते थोडंसं सविस्तर सांगा.
माझं नाव सौ करुणा संजीव चांदूरकर आहे. मी माळेगावला असते आणि रक्तदानाविषयी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संस्थानामार्फत दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जाते. तर माझी खूप इच्छा होती की आयुष्यात आपण एकदा तरी रक्तदान केलं पाहिजे आणि तसा योग येत नव्हता, पण या संस्थानाच्या माध्यमातून मला रक्तदान करण्याची संधी मिळाली आणि थोडी रुखरुख होती की रक्तदान करताना थोडं काही होत असेल बा, पण रक्तदान केल्यानंतर मला अतिशय आनंद होत आहे आणि मला कुठेतरी प्राऊड फील होत आहे की माझं रक्त समाजाच्या कुठल्या तरी गरजू व्यक्तीला मिळेल, याचा मला खूप आनंद होत आहे.
कशी भावना याच्या आधी कशी भावना होती आणि आता जे कसं वाटतं तुमचं, म्हणजे असं वाटते का तुमच्या मनात की त्यांनी असं इथे एवढं ml काढलं रक्त बा, असं वाटते का तुम्हाला मनात?
नाही, रक्तदान करायच्या आधी असं वाटत होतं की मला थोडे चक्कर येईल किंवा कमजोरी वाटेल, असं थोडं वाटत होती शंका, पण आता रक्तदान केल्यानंतर तसं काहीच नाही. प्रत्येकाने रक्तदान आयुष्यात केलं पाहिजे आणि आपल्यापासून दुसऱ्यांना आपलं योगदान दिलं पाहिजे आणि जीव वाचवला पाहिजे, अशीच एक माझी इच्छा आहे. आणि मी माझं पण रक्त समाजाच्या कामासाठी येईल, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटत आहे.
इथल्या डॉक्टरांनी असं सांगितले की बाबा मग आता ब्लड दान केलं तुम्ही, रक्तदान, बरोबर आहे, की आता याच्याबाबत किती दिवस काय खाल्लं पाहिजे आणि ते रक्त किती दिवसात भरणार, असं काही तुम्हाला सांगितलं का याच्याबाबत?
नाही, तशी मला थोडी आयडिया होती की आपण एकदा रक्तदान केल्यानंतर 6 महिने दुसऱ्यांदा रक्तदान करू शकत नाही किंवा आपल्या रोजच्या आहारात जर आपलं रुटीन चांगलं असलं, आपण गूळ शेंगदाणे, गूळ फुटाणे किंवा गाजर, बीट वगैरे हे अशा वस्तू जर आपण निरंतर जर आहारात ठेवल्या तर आपलं लवकर रक्त कव्हर होते आणि चांगलं पण असते.
रक्तदान देताना आपलं वजन किती होतं
माझं 58 किलो.
आणि तुमचं रक्तदान म्हणजे ब्लड ग्रुप काय होता तुमचा?
माझा ओ पॉझिटिव्ह रक्तगट आहे.